नमस्कार. मराठीमध्ये कम्प्युटर शिक्षण या सत्रामध्ये आज आपण शिकणार आहोत की बिल कसं बनवावे एक्सेलमध्ये. तुम्ही पाहत असाल या ठिकाणी एक बिल तयार केलेलं आहे अगोदर. असंच सेम बिल आपण तयार करायचं आहे. तुम्हाला प्रिंट प्रिव्ह्यू दाखवतो याचा, फाईल प्रिंट. हे पाहू शकता की या ठिकाणी एक बिल तयार केलेलं आहे. असंच सेम बिल हे आपण बनवू शकतो. आता सेम बिल बनवताना अगोदर कोणते पॉईंट लक्षात घ्यावे हे पण पहा. सर्वात आधी महत्त्वाचं म्हणजे याचे कॉलम किती आहेत ते पाहावे. या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर serial number 1, description 2, unit of measurement 3, quantity, rate आणि अमाऊंट असे एकूण 6 कॉलम या ठिकाणी आहेत. तर यानुसार प्रत्येक कॉलममध्ये अगोदर टायपिंग करून घ्यावी. बिलाला सुरुवात करू. या ठिकाणी वरती काही रॉज जे आहेत ते सोडून टायपिंगला सुरुवात करावी. Serial number, description, unit of measurement, quantities, rate, amount. Okay. आणि त्यानंतर कॉलमची जी काही विड्थ आहे ते ॲडजस्ट करून घ्या की विड्थ किती हवी. दोन्ही कॉलमच्या मध्ये बरोबर कर्सर नेऊन तुम्ही ती विड्थ ॲडजस्ट करू शकता. तसेच कॉलमची जी विड्थ आहे तुम्ही सेल्समधील फॉर्मॅट या ऑप्शनमध्ये जाऊन कॉलम विड्थ या ठिकाणी सुद्धा चेंज करू शकता, जेवढी तुम्हाला हवी आहे तेवढी. पण यामध्ये प्रॉब्लेम असा होतो की एक्झॅक्ट किती त्यांची विड्थ करावी हे आपल्या लक्षात येत नाही. त्यामुळे शक्यतो आपण कॉलमची विड्थ ही शॉर्टकट पद्धतीने म्हणजे क्लिक करून आपल्याला जसं हवे आहे त्यानुसार ती ॲडजस्ट करून घ्यावी. त्यानंतर सिरियल नंबरमध्ये नंबर हे टाईप करून घ्यावे, म्हणजे ट्रॅकसुद्धा आपण करू शकतो. जेवढे नंबर आपल्याला हवे त्यानुसार ते ड्रॅग करून घ्या.
जेवढे नंबर तुम्हाला हवे असतील तेवढे तुम्ही ते ड्रॅग करू शकता. आणि डिस्क्रिप्शन या ठिकाणी तुम्हाला जे तुमच्या दुकानामध्ये जे काही आयटम असतील त्यांची नावे या ठिकाणी तुम्ही ते टाईप करू शकता. या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये जी नावे आहेत ती टाईप केलेली आहेत. त्यानंतर युनिट ऑफ मेजरमेंट म्हणजे आपण जी वस्तू आहे ती कशामध्ये मोजतो, किलोग्रॅममध्ये, ग्रॅममध्ये, लिटरमध्ये, त्यानुसार. आता हे सर्व कॉम्प्युटरचे पार्ट आहेत, तर हे सर्व पार्ट आपण नोजमध्ये मोजतो. त्यानुसार नोज हे टाईप करून मी सर्व ठिकाणी कॉपी पेस्ट करतो आहे. कंट्रोल डीच्या मदतीने शॉर्टकट कीज आहे, परंतु यामध्ये जी लँड केबल आहे ती नोजमध्ये मोजत नाही आपण, ती मीटरमध्ये मोजतो. तर त्याकरता या ठिकाणी मी चेंज करतो आहे मीटर हा ऑप्शन. त्यानंतर कोणत्या गोष्टीची किती क्वांटिटी घेतली असं या ठिकाणी टाईप करूया, जे ऑलरेडी मी इथं टाईप केलेलं आहे. क्वांटिटी किती वॉटेवर जी हवी आहे तुम्हाला ते इथं टाईप करा. त्यानंतर त्यांचा रेट हा टाईप करा, म्हणजे क्वांटिटी टाईप केल्यानंतर असं दिसेल आणि रेट टाईप केल्यानंतर तुम्हाला ते असं दिसेल. त्या ठिकाणी क्वांटिटी रेट असं टाईप केलेलं आहे. आता आपल्याला अमाऊंट हवी या ठिकाणी, तर अमाऊंट आपल्याला जर घ्यायची असेल तर साधा फॉर्म्युला आहे त्यासाठी is equal to जी काही क्वांटिटी आहे गुणिले रेट. तुम्ही पाहू शकता की इथं अमाऊंट आलेली आहे. त्याला एक फॉर्म्युलासुद्धा आहे, is equal to product नावाने, is equal to product formula आला आहे. सिलेक्ट करून टॅब बटनचं प्रेस करा आणि ज्याच्यामध्ये आपल्याला मल्टिपल करायचं आहे, गुणाकार करायचा आहे ते सिलेक्ट करून ब्रॅकेट क्लोज करा, एंटर. तर अशा पद्धतीने सुद्धा आपण अमाऊंट काढू शकतो, म्हणजे गुणाकार करू शकतो. तुम्ही पाहू शकता की क्वांटिटी, रेट आणि अमाऊंट असं पूर्ण आलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी यांची टोटल हवी आहे. टोटल करण्यासाठी या ठिकाणी दोन ऑप्शन सांगतो पहा साईडला. एक काही ऑप्शन असतात की पूर्ण जे सेल आहेत, आता मी या ठिकाणी 4 आणि 4 असे 8 सेल सिलेक्ट केले, तर इथं मर्ज अँड सेंटर नावाचा ऑप्शन, तर फर्स्ट ऑप्शन जर घेतला मी मर्ज अँड सेंटर, तर 8 सेलचं ते एका सेलमध्ये रूपांतर झालं. आणि पुन्हा मी या ठिकाणी सेल सिलेक्ट केली आणि 2 नंबरचा ऑप्शन सिलेक्ट केला, तो जो की आहे मर्ज अक्रॉस. तर त्यांनी काय होतं आहे की फक्त कॉलम जे आहेत ते जातात, पण रो जे आहेत तसंच राहतात. आपल्याला या ठिकाणी त्याचा यूज करायचा आहे. पहा, 3 जे आहे कॉलम आणि रॉ सिलेक्ट केले, हे 2 नंबरचा ऑप्शन यूज करतो मी मर्ज अक्रॉस. ते कशासाठी केलेत, मला या ठिकाणी टाईप करायचं आहे त्यांची टोटल. त्यानंतर जर वॅट असेल तर जेवढा काही वॅट असेल तो टाईप करावायचा आणि ग्रँड टोटल. हां, टोटल आपल्याला हवे आहे त्यासाठी फॉर्म्युला आहे sum is equal to sum. Tab button press केलं, ज्यांची सम हवे ते पूर्ण सिलेक्ट करा, ब्रॅकेट क्लोज आणि एंटर. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की सर्वांची जी काही अमाऊंट आहे ती या ठिकाणी आली आहे. आता वॅट जो आहे, वॅटची रक्कम कशी काढायची, तर सोपं आहे. Is equal to J total amount आहे गुणिले 5% is equal to गुणिले 5% एंटर. तर वॅटची अमाऊंट आलेली आहे. साहजिकच आता जी फर्स्ट टोटल आहे आपली सब टोटल प्लस जो वॅट आहे त्यांची आपल्याला बेरीज करायची आहे. तर दोनच संख्या असल्यामुळे आपण टोटल प्लस वॅट यांची बेरीज करून पाहूया. ओके, तर तुम्हाला दिसेल की आता जो मेन फॉर्म्युला आहे की टोटल वॅट, ते चेंज करून तो फॉर्म्युला तयार झाला. याचा फायदा असा होतो की फॉर्म्युला टाकल्यामुळे जर संख्या क्वांटिटी वगैरे चेंज झाली कुठे, समजा इथं जे मदरबोर्डची क्वांटिटी 3 आहे त्या ठिकाणी आपण 4 केली, एंटर केलं तर पूर्णपणे बिलांची अमाऊंट काय होते, चेंज होते. वॅट पण चेंज होते, ग्रँड टोटल पण चेंज होते. हा फॉर्म्युलाचा फायदा राहतो जो सर्वांना माहिती आहे. त्यानंतर या ठिकाणी पुन्हा मी 3 रॉ सिलेक्ट करून मर्ज अक्रॉसचा यूज करतोय. या ठिकाणी आपण वॅट जो आहे कट केलेला आहे, मग आपल्याला साहजिकच इथं वॅट नंबर टाकावा लागेल, जो काही असेल तो. त्यानंतर जर सर्व्हिस असेल तर सर्व्हिस टॅक्स नंबर हा आपल्याला टाकावा लागतो इथं.
व्हॉटेवर जो काय असेल तो, आणि पॅन कार्ड नंबर असेल तर पॅन कार्ड नंबर तो आपण इथे टाकायचा आहे. यानंतर पुन्हा काही सेल सिलेक्ट करून मर्ज अँड सेंटर असा ऑप्शन घ्या आणि या ठिकाणी 4 कॉलम जे आहेत ते सिलेक्ट करून या ठिकाणी पुन्हा तोच ऑप्शन घ्या, मर्ज अँड सेंटर. या ठिकाणी तुम्ही टाईप करू शकता amount inward, amount inward type झाल्यानंतर पुन्हा लास्टला या ठिकाणी पाहता प्रोप्रायटरचं नाव खाली जर द्यायचं असेल तर सिलेक्ट करून तुम्ही मर्ज अक्रॉसचा यूज करा, जेणेकरून तुम्ही इथं कंपनीचं नाव किंवा शॉपचे नाव आणि खाली ॲथोराईज किंवा प्रोप्रायटर सिग्नेचर. या ठिकाणी पाहू शकता की जी की लाईन आहे अमाऊंट इनवर्डची ती आपल्याला या ठिकाणी तर पूर्ण दिसते, परंतु मर्ज अँड सेंटर केल्यानंतर या ठिकाणी पूर्ण दिसत नाही आहे. त्याकरता एक ऑप्शन आहे रॅप टेक्स्ट नावाचा, तो सिलेक्ट केल्यानंतर जी डाटा पुढं जात होती लाईन ती कट होऊन खाली आली आणि त्यानंतर सेंटर ऑप्शन घेऊन ते मध्ये घ्या. आता बिल जे टाईप झालेलं आहे, परंतु आता आपल्याला कंपनीचं नाव हे टाईप करायचं आहे, पत्ता हा टाईप करायचा आहे. त्यासाठी पुन्हा मर्ज अक्रॉस आणि कंपनीचं नाव आणि पत्ता किंवा शॉपचं नाव आणि पत्ता हा टाईप करून घ्या.
आणि त्यानंतर पूर्ण सिलेक्ट करून तो डाटा सेंटरला घ्या. समजा एखादी रॉ नको हवी असेल तुम्हाला तर तुम्ही ती सिलेक्ट करून डिलीट करू शकता. Delete sheet raw. त्यानंतर टू ज्या कंपनीला आपण बिल देतोय कंपनीचे नाव आणि पत्ता, तसेच या ठिकाणी बिल नंबर किंवा इनवाइस नंबर आणि डेट. बिल नंबर जर तुम्हाला 0पासून स्टार्ट करायचा असेल तर अगोदर कॉमा द्या आणि 001 असं टाईप करू शकता. जी काही डेट असेल ती डेट टाईप करा आणि ज्या रॉची तुम्हाला गरज नाही आहे ती डिलीट करून टाका. त्यानंतर पुन्हा संपूर्ण रॉ सिलेक्ट करून त्यांची हाईट ही वाढवून घ्या. 21 साईज ठेवतो मी साधारणतः. फॉन्ट चेंज करून घ्या, जसं तुम्हाला हवं आहे तसं तो करून घ्या. अनेक प्रकारचे फॉन्ट आहेत तिथे. त्यानंतर बॉर्डर घ्या. आता स्टार्टिंगला मी फक्त एका ऑप्शनचा यूज करतो बॉर्डरमध्ये, आउटसाईड बॉर्डर. Outside border.
Outside border, outside border, outside border हा ऑप्शन एकदा सिलेक्ट केल्यानंतर तो वरती जातो. त्यानंतर या ठिकाणी आता मी दुसरा ऑप्शन सिलेक्ट करत आहे, ऑल बॉर्डर. पुन्हा ऑल बॉर्डर. आता या ठिकाणी मला ऑल बॉर्डरचं यूज करायचं नाही आहे, मला फक्त कॉलम हवेत, कॉलमची बॉर्डर हवी. म्हणून लास्टचा ऑप्शन घेतो मी more border, outside border, right side border आणि सेंटर जी लाईन आहे व्हर्टिकल ती सिलेक्ट केलेली आहे. तर इथनं पण सिलेक्ट करू शकता तुम्ही. आणि फॉन्टची जी साईज आहे ती साधारणतः अशी 12 ठेवावी, नाही वाढवू शकता तुम्ही. कंपनीचा लोगो वगैरे घ्यायचा असेल तुम्हाला किंवा एखादं पिक्चर वगैरे घ्यायचं असेल तर इन्सर्ट पिक्चरमधनं तो घेऊ शकता. ओके, तसेच काही कलरिंग वगैरे करायचं असेल तर या ठिकाणी जाऊन ते सिलेक्ट करू शकता. जसे तुम्हाला हवे तसे कलर घ्या. आता प्रिंट प्रिव्ह्यू पाहूया आपण या बिलाचा. पहा, बिल हे तयार झाले, परंतु पाहू शकता की ती आउटसाईड बॉर्डर आपली द्यायची राहून गेलेली आहे. पुन्हा मी आता पूर्ण बिल सिलेक्ट करत आहे आणि थिक बॉक्स बॉर्डर हा ऑप्शन घेऊन साईडची बॉर्डर जास्त येते. तसेच हे मला सेंटरला हवे, सिलेक्ट करून सेंटर सेंटर ऑप्शन घेतलेला आहे मी. सिरियल नंबर सेंटरला हवे, सिरियल नंबर सिलेक्ट केले, सेंटर सेंटर ऑप्शन घेतो आहे, व्हर्टिकल अँड हॉरिझॉन्टल सेंटर असं त्याचं आहे. आणि मग अमाऊंटची अमाऊंट आता पूर्ण बिल टाईप केल्यानंतर मोठी करायची आहे, जसं केलेलं आहे.
आता मी चेक करत आहे पुन्हा. ओके, तर स्टार्टिंगला जसं तुम्हाला बिल दाखवलं होतं अशा रीतीने हे सुद्धा बिल तयार झालेलं आहे, रेडी झालेलं आहे. असे अनेक ऑप्शन तुम्ही एक्सेलमध्ये करू शकता. त्यासाठी सबस्क्राईब करा मराठी कम्प्युटर.